101 रुपयाचा हंगामा लागलेला आहे. आमचे गजानन रावजी फुलारे 5 सेकंद 90 पॉईंट या जोडीला जर कोणत्याही जोडीला काढलं तर 101 रुपये रोख स्वरूपात नक्की देण्यात. भाऊ, जोडी झालीच नाही अजून, गाणी सुरू झाली. आदत नाही झाली म्हणजे पोरगी पाहिला. पुन्हा हा चाललेला शक्ती, महागाव कसबाकरांचा शक्ती आहे आणि सोबत आहे दिलीप भाऊ कारभारी तुळशी नगर त्यांचा लाठिया.
इकटाळ्या.
Line clear. पुन्हा चंद्या आणि राणा सेकंद तपासणी करिता शिवशंकर अनंत अहिरवार सवना, चंद्या आणि राणा जोडी लाईन क्लिअर झालेली आहे.
हं.
ज्ञानेश्वर, काय प्रॉब्लेम आहे?
आपलं लाईव्ह चालू आहे ना. लाईव्ह चालू आहे, लाईव्ह. विषय आहे का?
हा, हे दोघं आहे मोबाईल. ए बाबा मोबाईल, अरे मागं थांब रे बाळा, लई मेहनत केलेली आहे बरं माय बापानं. ते पलीकडचा आदत वासरी बाजूला घे. पुन्हा हा चाललेला आहे शिव रवी वसंता चौरे, राहणार पिंपरी, शिव आहे.
आता आलेली जोडी 6 सेकंद 58 पॉइंट मध्ये आलेली आहे. 6 सेकंद 58 पॉइंट चंद्या आणि सोबत होता राणा. तिकीट घेऊन जा. पुन्हा हा चाललेला आहे विराट, स्वर्गीय रमन कारभारी, अनंतवाडी, हिवरा, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ विराट आहे. आणि सोबत रवी वसंता चौरे, पिंपरी शिव. चला आमचे अविनाश भाऊ नागरी कुरळीकर, सोबत आमचे विश्वनाथ का उमेश, उमेश जाधव, सुमित जाधव वरच्या बावनपारा. चला पुन्हा लागत आहे ज्ञानेश्वर सुरोसे, वळक मुराना, लाल बादशाह आणि सोबत आहे पिंटू पाटील जिरोना यांचा पाखरिया. हा घ्या. हा लाईन क्लिअर, लाईन क्लिअर झालेली आहे. लाल बादशाह आणि पाखऱ्या सेकंद तपासणी करता जोडे येऊ द्या.
हो,
नाईट पॅन्ट,
दिसत आहे ना.
टी शर्ट, हातात कड, स्लीपर चप्पल, मेन होता ठेकेदार, वरून तावडो, चांदवळा काय ठेव ठेव. चला येऊ द्या भाऊ.
रतन रतन 2-3 चहा वाटलं.
हा चला भाऊ, लाईन क्लिअर. आमचे ज्येष्ठ पटप्रेमी विश्वंभर अण्णा गायकवाड सोबत आमचे शामरावजी जराड साहेब, नाना भाऊ, आमचे आदरणीय मस्के पाटील गांजेगावकर. सुंदर अशी शंकरपटावर चर्चा चालू आहे. जुने पुराणे पटप्रेमी आहेत आमचे कैलास भाऊ पिटलेवार कासारबीर. पुन्हा एल्गार गुरु. उत्तमरावजी गव्हाणे साहेब राहणार टाकळगाव. हिरा चाललेला आहे आणि सोबत आता या ठिकाणी आमचे यात्रा कमिटीचे अध्यक्ष आदरणीय वसंतरावजी नरवाडे साहेब नुकतंच आगमन झालेलं आहे. देर आहे लेकिन दुरुस्त आहे. 3 दिवसानंतर या ठिकाणी उपस्थिती दर्शवल्याबद्दल आपलं सहर्ष स्वागत. हा चला येऊ द्या भाऊ, लाईन क्लिअर. रुबाब आणि मोठ्या लागत आहे. 6 सेकंद 8 पॉईंट सध्यापर्यंत जनरल गटामध्ये नंबर पहिला आहे. सांभाळा, तिकीट कायम आहे. आवरून घ्या भाऊ, आवरून घ्या. रुबाब आणि मोतिया तिकीट कायम.
का गया जीवऱ्यातून गाडी फिरण्याचा त्याच्या पुढे एक शिवर आहे का बारीक खड्डे आहे बाई आहे.
हॅलो, या बंदी भागातील 38-48 खेडेगाव गावातील बिदरगाव बाबा फरिश्तावाली यात्रा, भव्य दिव्य यात्रा या ठिकाणी एक उत्सव म्हणून साजरा होत आहे. आणि या उत्सवामध्ये सर्व गावातील पदाधिकारी, माननीय प्रतिष्ठित नागरिक, त्याचप्रमाणे या बैलगाडा शर्यतीचे सर्व इच्छुक या ठिकाणी उपस्थित झालेले लोकांचं, नागरिकांचं मी या गावकऱ्यांच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. या ठिकाणी बैलगाडा शर्यतीचे सर्व जोडकरी मोठ्या रकमेची या ठिकाणी जोड्या आलेल्या आहेत.
या ना इकडे.
या सर्वांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि त्यांचं अभिनंदन करतो की आपण आमच्या या बिदरगावच्या यात्रेमध्ये येऊन आमच्या या बिदरगावच्या यात्रेची शोभा वाढवली. खरंच आम्ही आपले शब्द सुमनाने स्वागत करतो आणि विशेष आभार करतो. या ठिकाणी आमचे घरीवाले दादा यांची अतोनात मेहनत आहे. आम्ही लहान होतो तेव्हापासून सुद्धा त्यांचं या ठिकाणी योगदान आहे, त्यांचं सुद्धा विशेष आभार. आणि यावर्षी आमची ही यात्रा आमची लाईव्ह केली आहे. रॉयल सर्कस यांचं कॅमेरामॅन यांचं सुद्धा आम्ही विशेष आभार करतो. असंच आम्हाला सहकार्य असू द्या आणि या बैलगाडी शर्यतीचा आपण सर्वांनी पुढे आनंद घ्यावा अशी मी या ठिकाणी विनंती करतो. आणि आमच्या सर्व या ठिकाणी आलेल्या बांधवांचं मी गावकऱ्याच्या वतीनं, यात्रा कमिटी बिदरगावच्या वतीनं स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
लाईन क्लिअर आहे, लाईन क्लिअर. पुन्हा जनरल गटाची नामांकित जोडी गेलेली आहे. आता या ठिकाणी आमचे मुखेंद्रजी हाके पाटील वारुण नागरिक नुकतंच आगमन झालेलं आहे. पंच कमिटीच्या वतीने सहर्ष स्वागत. आमचे निकोलचे सर्व टीम, तुमचंही सगळ्यांचं स्वागत. आणि खरा जुन्ना झाला फुरसंगी, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ यांचा कालावधी गेलेला आहे. आणि सोबत आहे कौतिक अनिल राठोड, राणा पारवा. चला आवरून घ्या. जोडी रेसावकर. हा साजेगावकर. कौतिक अनिल राठोड, राणा पारवा यांचा राणा आणि अनेक जुन्ना झाला फुरसंगी यांचा काळ. जनरल जोडी नामांकित जोडी आहे.
हा, चाललंय आपल्या बैलांना.
चला, अर्थमंत्री आणि आवक जावक दोघात जरा कॉम्बिनेशन ठेवा. येणारी मंडळी जरा बाजून यावं लागल. विदर्भ शंकरपट संघटना सदस्य अनिल भाऊ राठोड पारवेकर बहिरमून हातात काडी आलेली आहे, पण पट्टाची काडी काही घरी थांबणं झाली.
अ भाऊ, बाजू बाजू. पुन्हा जनरल गटाकरता हंगामा लागलेला आहे. सलीम खा मुसा खा पठाण राणा ढानकी 101 रुपयाचा हंगामा आहे.
होय, तिथं व्हिडिओ काढता का?
6 सेकंद 8 पॉईंट काढणाऱ्या जोडीला.
मी इथून काढ, तिथून काढ, त्या मंडपातून काढ. अर्जंट आहे एवढं एवढं आपल्याला. अरे इथून तिकडून काढ ना तू. होय, मंडपातून काढ.
सलीम खा मुसा खा पठाण राणा 101 रुपये हंगामा आहे.
अरे असा साधा व्हिडिओ काढ. या बैलाच, आपले बैल आहेत ना पारव्याचे, पारव्याचे बैल आहेत.
दौरान खा पठाण राणा ढानकी यांच्यातर्फे सुद्धा 101 रुपये, म्हणजे एकूण हंगामा झाला 200 रुपये.
अरे ते काय लागायला ना आता. काढता तिथं जाऊन काढ. मी इथून काढतो, तिथून काढ. त्या मंडपातून इकडे येतो पळतून.
हो, 200 रुपये चालेल.
हो हो, पूर्ण आला पाहिजे क्लिअर, पुढं होऊन काढ.
6 सेकंद 8 पॉईंट. बरमुड सेठ, योगी सेठ.
हो, काय कोणी काय म्हणत, चल. हा सुटायला आता, जा ना तिथं जाऊन काढतो. पूर्ण क्लिअर आलं पाहिजे.
हा एलगार नोट रणजित भाऊ, 100ची नोट घेऊन गेले, 3 घंटे झाले वापस नाही आले. भाऊ जरा मागे थांबा ना. आमचे दादा नाश्त्याचा आनंद घेताय. अचलपूरची परतवाड्याचा कांदा, हैदराबादचा तांदूळ मिक्स करून खिचडी बनवलेली आहे जाधव साहेब हिवरा गणपती.
पुन्हा जनरल गटाची नामांकित जोडी लागत आहे. आरिफ खा चुम्मालाला फुलसांगी,
बैलाचं नाव आहे कारायल आणि सोबत आहे कौतिक अनिल राठोड, राहणार बारवा, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ यांचा राणा.
हॅलो. रे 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 तारत का रे.
हा, चला येऊया भाऊ.
आता येते का रेटला?
ए अंगा को रे, अंगा को, अंगा को. अनु रे अंगा. ही देखरी लाईन आता बा. जवळ जाऊ रे, वया तू त्याला उचल.
त्याला बाहेरून असाच पाहिजे होता दादा. त्याला बाहेरून असाच पाहिजे.
नाही, नाही, काहीच नव्हतं.
काहीच नव्हतं प्रकार.
समोर वरून लाव रे जरा. बैल मागे जाऊ दे नको रे.
याला बाहेरून असाच पाहिजे होता दादा.
बरं निघला तर. ए, साजगानाला. ठोकर मारलं का नाही?
भाऊ, टांग.
ड्रोन से लाईव्ह होते.
हा जोडी
ए छोटू, तू एवढी रे वन कदारो भिया, तू जो राय भिया. तू आता आजो. ढेकरे पाजो. कोडी मत जो. राय भिया, तू मीटर खंबा कन. ए, पलंग सरक.
या बैलगाडा शर्यतीसाठी दिवसाचं रात्र आणि रात्रीची फेरी करून आलेले
अबे लार दोर दनी, लार दोर दनी.
उत्तमरावजी सलगरे, माजी सैनिक,
अबे पहिले दोर लार दनी. तू काही भगवान वरकन फेकनी. दोर दोय आंगले रे चो माथे पर.
शेख मुसा बाबा, गजानन मेटेवाड, त्याचप्रमाणे प्रताप होडगे, गणेश आबरू राठोड.
अरे, ते पुढं वाहनात
हो ना, या ना पुढे, या ना.
खन्नारे साहेब, रॉयल सर्जा, आवाज क्लिअर करून घ्या म्हणते.
अरे, मोठं धावतो बडा.
आवाज, आवाज.
ए, एवढी आणि तू अंग काय?
तुमचं भाऊ आणि ताई, तुमचंही सहर्ष स्वागत आहे.
इकडे बारका असून बारका आपली.
तब्बल 20 दिवस सहकार्य केलं. त्यांचं सुद्धा यात्रा कमिटी व बिटरगाव तर्फे त्यांचं सुद्धा या ठिकाणी विशेष आभार. धन्यवाद साहेब. पुन्हा जनरल गटाचा नामांकित जोड लागत आहे. खुश खबरी सारखा जोड आहे. आरिफ खान जुम्मालाला फुलसाई सिंग चंदू चव्हाण, राहणार दगडफळ. तुमचंही सहर्ष. ज्ञानेश्वर, एकदा आमच्या मामाला घेऊ बा. कॅमेरा का फिरवणं होईना मागं.
बापू, या सर्वांना विनंती, आपण तिकडे तिकडून इकडे चक्रा घालून.
ओ भाऊ, तुम्ही दोरीच्या पलीकडून थांबावं लागल. रेडर भाऊ, खांबाच्या पलीकडे थांबावं लागल आणि ती लहान लहान लेकरं करा बाजूला. बिबीचंद काका राठोड नारळी, आवाजाचा जादूगर आहे. डबल मिक्सिंग आवाज आहे. मंगलाष्टकामध्ये कधी ऐकला असेल तर. भाऊ, तुम्ही खाली बसून घ्या. माझं प्रेक्षक मंडळ पट पाहायलाच आलेली, आपल्या दोघांचं दुसरं दिसायला पहिला. पॉइंट चॅलेंज. आता आलेली जोडी 6 सेकंद 12 पॉईंट मध्ये आलेली आहे. 6 सेकंद 12 पॉईंट. कारायल आणि सोबत होता राणा.
चिमण्या झाला गप गप.
तो देश कोणता आहे? 6 सेकंद 12 पॉईंट. आणि खा जुम्मालाला फुलसावंगी कारायल आणि कौतिक आणि राठोड राहणार. पारवं घुमतई कसं राणा दादा. 6 सेकंद 12 पॉईंट. सध्यापर्यंत जनरल गटामध्ये ही जोडी दुसऱ्या नंबरला लागलेली आहे.
कुठं आहे नाही व्हिडिओ?
कोणता होता?
आताचा.
नेमकं गेलेले.
मग अबे काय लावलंयस बे तू?
कॅमेराच बराबर नाही, बकवास दिसायला.
कसा आहे बैल? बैल कसा आहे आताचा?
पण दिसलं तर पाहिजे होतं, म्हणून मी व्हिडिओ नाही.
अरे.
कॅमेरा चालू केला ना, काहीच दिसत नाही, काळं भरत दिसत नाही. आलो होतो.
पहिला नंबर मारला बैल. कुठं पहिलाच नंबर मारते?
पुन्हा हा चाललेला आहे लाल बादशाह. हे धोरकरी कुठून आला दिलीप भाऊ? अक्षय जाधव, नारळी कुरळी, लाल बादशाह आहे. दिलीप भाऊ अरे राहणार भोजनगर. लाल बादशाह आणि रुद्रा.
या बैलाचा दोषच नाही, आहे दोष गावामध्ये.
शामराव शिंदे यांच्याकडून 12 रुपये. काय करू 12 रुपयाचं? 7 रुपयाला चहा आहे.